काँग्रेसची दिशा भरकटली आहे. प्रभू रामचंद्रांच्या जागेवर शौचालय बांधा म्हणणाऱ्या काँग्रेससोबत हिंदुत्वाचा गाजावाजा करणारे उद्धव ठाकरे गेले. त्यामुळे ठाकरे यांच्याकडून चांगले बोलण्याची अपेक्षा करू नये, असा उपरोधिक टोला राज्याचे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सांगलीत लगावलाय. आगामी विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी नष्ट होणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. सांगलीत एक शंभरावे अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाची मुहूर्तमेढ वन व सांस्कृतिक कार्यमंत्री मुनगंटीवार यांच्या उपस्थितीत झाली. त्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. जी काँग्रेस राम रान हे काल्पनिक असल्याचं सांगत होती, राम मंदिर जागेवर शौचालय बांधावे असे काँग्रेसकडून सांगितले जात होते, अशा विचारांच्या पक्षासोबत हिंदुत्वाचा गाजावाजा करणारे उद्धव ठाकरे बसलेत. त्यामुळे ठाकरे यांच्याकडून हिंदुत्वाचे विचार सोडा, पण चांगल्या बोलण्याची अपेक्षाही करू नये. मंत्री मुनगंटीवार पुढे म्हणाले, जानेवारीत सरकार पडणार विधानावरून महाविकास आघाडीवर टीका केली आहे. लांडगा आला रे आला म्हणणाऱ्या व्यक्तीचा आणि महाविकास आघाडीचा डी एन ए समान आहे. दर महिन्याला सरकार पडणार असं म्हणतं, आता दहा जानेवारी म्हणत आहे, पण दहा जानेवारी नंतर हे सरकार पडणार नाही. पण विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी असे पडलेल की पुन्हा उभं राहण्याच्या पात्रतेतच राहणार नाही, असंही ते म्हणाले. विशाळगडासाठी अतिक्रमण मुक्त करण्यासाठी एक कोटी सतरा लाख रुपये मंजूर केलेत, पण सध्या न्यायालयात वाद सुरू आहे. विशालगडासह राज्यातील सर्व वारसास्थान आणि स्फूर्तीस्थळांवर भगवाच फडकेल. शेवटच्या क्षणापर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विषय येतील ते मार्गी लावण्यासाठी काम करणार असल्याची ग्वाही राज्याचे वन व सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिली आहे. तसेच प्रतापगडावर लवकरच अफजल खान वधाचे शिल्प उभारून भव्य दिव्य कार्यक्रम केला जाईल असंही त्यांनी जाहीर केलंय. अफजल खान थडग्याच्या भोवतीचे वन खात्याच्या जागेवरील अतिक्रमण जमीनदोस्त केल्याबद्दल राज्याचे वन व सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांचा शिवप्रताप भूमी मुक्ती आंदोलन आणि हिंदू एकता आंदोलनाच्या वतीने sangli येथील कच्ची भवनमध्ये सत्कार करण्यात आला. यावेळी सत्काराला उत्तर देताना ते बोलत होते. या कार्यक्रमाला पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे, माजी आमदार व निमंत्रक नितीन शिंदे, माजी आमदार दिनकर पाटील, श्रीकांत शिंदे, स्वाती शिंदे, नीताताई केळकर, पृथ्वीराज पवार, गीतांजली ढोपे पाटील, महेंद्र चंडाळे, ओंकार शुल्क, अविनाश मोहिते आदी जण उपस्थित होते. राज्यात आजही अफजल खानाचा व्हायरस पसरलाय. काहींच्या डोक्यात घुसलेला हा व्हायरस बाहेर काढणं आवश्यक आहे. त्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज यांनी ज्या अफजल खानाचा कोथळा बाहेर काढण्यासाठी वापरलेली वाघनखे दर्शनाखाली राज्यात आणणं महत्त्वाचं असल्याचे सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितले.
दोन महिन्यांपूर्वी तालुक्यात झालेल्या चोरींचा छडा विटा पोलिसांनी लावलाय. पृथ्वीराज उर्फ रामाकुमार मदने आणि तुषार परशुराम पवार संबंधित संशयितांची नावे असून त्यांच्याकडून सदतीस ग्रॅम सोन्याचे दागिने आणि मोटारसायकल असा दोन लाख बारा हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे. खानापूर तालुक्यातील घोटी खुर्द येथील श्रीमती लक्ष्मी भरत कदम या वृद्धेच्या गळ्यातील सोनसाखळ्या त्या शेजारच्या घोटी बुद्रुक गावाच्या हद्दीत ग्रामपंचायतीजवळून चालत जात असताना अज्ञातांनी हिसडा मारून तोडून चोरून नेल्या होत्या. तसेच श्रीमती सुमन यशवंत सूर्यवंशी चिखलहोळ येथील राहणाऱ्या एकाहत्तर वर्षीय वृद्धेच्या गळ्यातील सोनसाखळीही अशीच हिसडा मारून पळवून नेली होती. याबाबत या दोन्ही घटनांची नोंद विटा पोलीस ठाण्यात झाली होती. पोलीस निरीक्षक संतोष डोके यांनी विटा पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकास तपासाच्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने विटा पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण पथकाला तपासाच्या सूचना दिल्या होत्या. संशयित रामा मदने हा विटा शहरातील ग्रामीण रुग्णालय परिसरात संशयितरित्या फिरताना दिसला. लागलीच त्यास ताब्यात घेऊन कसून चौकशी केली असता पृथ्वीराज उर्फ रामाकुमार मदने आणि तुषार पवार या दोघांनी संगनमताने हे गुन्हे केल्याची कबुली दिली. दरम्यान रामा भोसले याला अटक केली असून तुषार पवार हा फरार असल्याचे विटा पोलिसांनी सांगितले. राज्यात महासांस्कृतिक वारसा चालवला जातो, मात्र नाट्यगृहाची अवस्था समाधानकारक नाही. एकविसाव्या शतकाला सामोरं जात असताना नाट्यकला क्षेत्रात आव्हाने आहेत, त्याचा विचार करावा लागतोय. नाट्यक्षेत्राला ऊर्जितावस्था आणण्यासाठी राज्यात नव्याने पंच्याहत्तर नाट्यगृह सोलर यंत्रणेवर उभारण्यात येणार असल्याची घोषणा सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी sangli त केली आहे. शंभराव्या नाट्य संमेलनाच्या निमित्ताने नाट्यक्षेत्र जनतेच्या सिंहासनापर्यंत पोहोचवण्यासाठी सांस्कृतिक कार्य विभाग पूर्ण शक्तीने उभा राहणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. विष्णुदास भावे नाट्यमंदिरात अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे शंभरावे मराठी नाट्य संमेलनाची मुहूर्तमेढ राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते नव्याण्णव्या नाट्य संमेलनाचे अध्यक्ष प्रेमानंद गज्वी, नियोजित शंभराव्या नाट्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर जब्बार पटेल, पालकमंत्री सुरेश खाडे, खासदार संजय पाटील, नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामले, संमेलनाचे स्वागताध्यक्ष व आमदार सुधीर गाडगीळ यांच्या उपस्थितीत झाले. राज्यात नव्याने पंच्याहत्तर नाट्यगृह उभारण्यास सरकारने मंजुरी दिली आहे, परंतु नाट्यगृहाचे भाडे परवडत असल्याच्या तक्रारी आहेत. स नवी नाट्यगृहे सोलर यंत्रणेवर चालवून अल्पदरात उपलब्ध करून दिली जातील. राज्यात शहाऐंशी नाट्यगृहे आहेत, त्यापैकी बावन्न स्थानिक स्वराज्य संस्थांकडे आहेत. या परिस्थितीत अवघी बारा नाट्यगृह सुसज्ज आहेत. नाट्यगृहाची दयनीय अवस्था दूर करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा नगरविकास विभागही सरसावलाय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकास तीनशे पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्ताने राज्यातील छत्तीस जिल्ह्यात जाणता राजा हे नाटक दाखवण्याचं नियोजन केलं असल्याचे मंत्री मुनगंटीवार यांनी सांगितले.
आमदार अनिल बाबर यांनीही माझी शेवटची निवडणूक आहे, यावेळी तुम्ही आम्हाला पाठिंबा द्या, पुढच्या निवडणुकीत आम्ही तुम्हाला पाठिंबा देसो असा शब्द दिलाय. त्यामुळे आमदार अनिल बाबर जर शब्दाला जागणारे असतील तर ते येत्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत आम्हाला पाठिंबा देतील असा पुनरुच्चार आमदार गोपीचंद पडळकर यांचे बंधू आणि माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांनी केलाय. ब्रह्मानंद पडळकर यांनी खानापूर विधानसभा मतदारसंघातील विसापूर सर्कलमधील दहा गावात जनसंपर्क अभियान राबवण्यात आलंय. त्यानिमित्त विट्यात भाजपाचे जिल्हा सचिव पंकज दबडे यांच्या कार्यालयात ब्रह्मानंद पडळकर यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय. यावेळी युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अनिल पाटील, भाजपचे जिल्हा सचिव पंकज दबडे, अनुसूचित जाती सेलचे प्रदेश उपाध्यक्ष संदीप ठोंबरे, राहुल मंडले, निलेश पाटील यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. विटाकुंडल रस्त्यावरील फुलेनगर कॉर्नरजवळ अचानक दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास अल्टो चारचाकी गाडीने पेट घेतला. फुलेनगर येथील जागरूक युवकांनी आणि अग्निशामक विभागाने शर्थीचे प्रयत्न केले, परंतु या भीषण आगीत गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. परंतु सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. पण एखाद्या चित्रपटाप्रमाणे विटेकरांनी बर्निंग कारचा थरार अनुभवला. विटाकडून इस्लामपूरच्या दिशेने एक मारुती सुझुकी अल्टो चारचाकी निघाली होती. दरम्यान विटाकुंडल रस्त्यावरील फुलेनगर कॉर्नरजवळ अचानक अल्टो गाडीने पेट घेतल्याने गाडी जळून खाक झाली. मात्र सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. फुलेनगर येथील जागरूक युवकांनी आणि विटा नगरपालिकेच्या अग्निशामक दलाच्या सहाय्याने पेटत्या गाडीवर पाणी मारून आग आटोक्यात आणल्याने मोठा अनर्थ टळला. गणेशोत्सव काळात झालेल्या खर्चाच्या कामाची निविदा आता काढली गेली, याची चौकशी करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते संतोष कदम यांनी आयुक्तांकडे केली आहे. ते म्हणाले, महापालिकेच्या आरोग्य विभागाने बारा डिसेंबरला महानगरपालिका कार्यक्षेत्रात गणेशोत्सव दोन हजार तेवीस काळात विसर्जित करण्यात येणाऱ्या प्लास्टरच्या गणेश मूर्ती विरघळणे कामी अमोनियम कार्बोनेट पावडर खरेदी करण्यासाठी पन्नास हजार रुपयांची निविदा प्रसिद्ध केली आहे. मुळात दोन हजार तेवीस सालचा गणेशोत्सव हा एकोणीस सप्टेंबर रोजी होता. श्री गणेश मूर्ती विसर्जन कार्यक्रम हा पाचव्या, सातव्या, नवव्या आणि अकराव्या दिवशी असतो, म्हणजेच तेवीस, पंचवीस, सत्तावीस, एकोणतीस सप्टेंबर रोजी विसर्जन केले गेले. पण आता वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर ताटे आणि संबंधित विभागमधील लिपिक आणि कर्मचारी यांनी महापालिकेचे आर्थिक नुकसान करण्यासाठी ही निविदा काढली आहे. ती बेकायदेशीर आहे, त्यामुळे संबंधित निविदा ही रद्द करून दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी संतोष कदम यांनी केली आहे. बक्षीसपात्र जमिनीची सातबारा सदर नोंद करण्यासाठी दोन हजाराच्या लाचेची मागणी करून ती स्वीकारल्याप्रकरणी आटपाडी तालुक्यातील पिंपरी खुर्द येथील तलाठी सुधाकर कृष्णा कुंभार आणि त्याचा साथीदार बाळासो बाबूराव पाटील या दोघांना लाचलुचपत विभागाच्या पथकाने ताब्यात घेतले. तक्रारदार यांच्या वडिलांनी त्यांच्या आईच्या नावे असलेली आटपाडी तालुक्यातील बोंबेवाडी येथील जमीन बक्षीसपात्र करून दिली होती. त्याचा सातबारा सदरी नोंद करण्यासाठी तक्रारदार यांनी तलाठी सुधाकर कुंभार यांच्याशी संपर्क साधला.
मात्र तलाठी कुंभार यांनी नोंदणीसाठी दोन हजारांची मागणी केली. या संदर्भात तक्रारदार यांनी दिनांक एकोणतीस रोजी लाचलुचपत विभागाकडे तक्रार दाखल केली होती. तक्रारीची शहानिशा करून पथकाने आटपाडी येथील प्राथमिक आरोग्य केंद्र परिसरात सापळा लावला. त्यावेळी तलाठी सुधाकर कुंभार यांनी तक्रारदार यांच्याकडे दोन हजारांच्या लाचेची मागणी करून ती रक्कम त्याचा साथीदार बाळासो पाटील याच्याकडे देण्यास सांगितलं. त्यानंतर तलाठी सुधाकर कुंभार यांनी ती लाच स्वीकारली. यावेळी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने त्यांना रंगेहात पकडलं. दोघांवर आटपाडी पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खानापूर विधानसभा मतदारसंघातील तलावांचं सुशोभीकरण व्हावं, जेणेकरून हे तलाव परिसराच्या सौंदर्यात भर टाकतील व एक प्रकारे हे ते पर्यटन स्थळ म्हणून विकसित होतील, या दृष्टीने आमदार अनिल बाबर यांनी शासन दरबारी प्रयत्न केले होते. त्यानुसार खानापूर विधानसभा मतदारसंघामधील तीन तलावांच्या सुशोभीकरणासाठी सुमारे साडेनऊ कोटींचा निधी मंजूर झाला आहे. यामध्ये ढवळेश्वर, पारे आणि आटपाडी या तलावांचा समावेश करण्यात आला आहे. या तिन्ही तलावांचं किनारा सौंदर्यीकरण, हरितपट्टा, संरक्षक भिंत, हायमास्ट पोल, मनोरंजनासाठी बालोद्यान, नौकाविहार आणि स्वच्छतागृहे अशा पद्धतीने काम करण्यात येणार असल्याची माहिती माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुहास बाबर यांनी दिली आहे. राज्य सरोवर संवर्धन योजनेअंतर्गत राज्य शासनाच्या वतीने तलावांच्या सुशोभीकरणासाठी निधी दिला जातो. राज्यातील तलाव, सरोवरे आणि मोठे जलाशय पर्यावरणदृष्ट्या संवर्धन करण्यासाठी राज्य शासनाने सन दोन हजार सहा ते सात या आर्थिक वर्षापासून ही योजना सुरू केली आहे. यामध्ये तलावाच्या पाण्याचं प्रदूषण करणारे स्रोत निश्चित करून प्रदूषण रोखणे, तलावात साचलेला आवश्यक गा घातक गाळ काढणे, तलावाच्या गुणवत्ता टिकवण्यासाठी प्रयत्न करणे, तलावातील अनावश्यक आणि उपद्रवी वनस्पती नष्ट करून त्यांची वाढ नियंत्रणात आणण्यासाठी उपाययोजना करणे, तलावातील जैविक प्रक्रियेद्वारे पाण्याची गुणवत्ता सुधारणे, यासह किनारा सौंदर्य सौंदर्यीकरण, हरितपट्टा विकसित करणे, तलावाला कुपन तयार करणे, मनोरंजनासाठी बालोद्यान, नौकाविहार आणि स्वच्छतागृहे यामध्ये उभारण्यात येणार आहेत. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या एकशे दहाव्या पुण्यतिथी सोहळ्याला गोंदवले नगरीत मोठ्या उत्साहात प्रारंभ झालाय. या सोहळ्यानिमित्त सत्तावीस डिसेंबर ते सहा जानेवारीपर्यंत विविध धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. या सोहळ्याच्या आजच्या तिसऱ्या दिवशी सकाळी श्रींचा पालखी सोहळा ग्राम प्रदक्षिणेसाठी काढण्यात आलाय. ढोल ताशांच्या गजरात सकाळी दहा वाजता या मिरवणुकीला सुरुवात झाली आहे. आजच्या या मिरवणुकीत भाविकांबरोबरच शाळकरी मुले उत्स्फूर्तपणे सहभागी झाली, त्यामुळे या मिरवणुकीत रंगत आली होती. नवचैतन्य हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी साकारलेले श्रीराम, सीतामाई तसेच राधाकृष्णाच्या वेशभूषेतील पात्रांनी सर्वांनाच आकर्षित केलं. या मिरवणुकीसमोर विद्यार्थ्यांच्या लेझिम आणि झांज पथकाने भाविकांमध्ये अधिकच उत्साह संचारला होता. पालखीच्या आगमनासाठी महिलांनी दारोदारी रांगोळ्या काढून आणि पालखीला आरती ओवाळून स्वागत केलं. नवचैतन्य हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी टाळाच्या साथीने भजनाच्या ठेक्यावर ताल धरला, हा अधिकच आकर्षक ठरला. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या अस्तित्व भावनेने गेल्या शंभर वर्षाहून अधिक काळ गोंदवल्यात उपासना चालू आहे.